नाही, मनमीतचा तर किस्सा म्हणजे ह्या सिनेमाचं एक रवीच्या घरी पहिलं वाचन झालं होतं, तेव्हा सगळे जमले होते. मनमीत, तू, ओंकार, ओंकार सगळे होते.
हो, मी पण होते.
आणि मी मनमीतला 2000 साली 3 किंवा 4 वर्षाचं पाहिलं होतं. तेव्हा 4 वर्षाचा मनमीत घाणघाण शिव्या द्यायचा. 4 वर्षांचा होता मनमीत. माझं पहिलं व्यावसायिक नाटक, देवेंद्र बेन त्याचा दिग्दर्शक, लेखक दिग्दर्शक, माझं पहिलं नाटक.
आई शपथ.
आणि 4 वर्षांचा मनमीत विनय आपटेंच्या बाजूला बसून, विनय आपटे त्या नाटकाचे प्रोड्युसर, त्यांच्या बाजूला बसून हे काय बरोबर नाही नको. आणि 1 2 3 त्याने विनय आपटेंना हसडल्या पण शिव्या.
बापा.
तर विनय आपटे अरे कोण आहे, कोण आहे? देवेन म्हणाला चल बाहेर चल रे, बाहेर चल. आणि बाहेर चल हे म्हणताना देवेनने पण शिवी दिली. ज्याच्यावर विनय आपटे म्हणाला बरोबरच आहे, बरोबरच आहे, आता काय प्रॉब्लेमच नाही. असा मनमीत मी बघितला होता 4 वर्षांचा, जो डायरेक्ट असा माझ्या समोर आला. किती वर्षांनी? 12 13 12 एक वर्षांनी,
12.
हो.
असं एक 15 एक वर्षांचा मनमीत, 12-15 वर्षांचा. आणि म्हणलं हा बालभारती आहे. आणि तो मला कशा आहेस काका, वाजवीन म्हणलं काका बिका म्हणलंस तर काका म्हणायचं नाही, दादा म्हणायचं, काका बिका म्हणायचं काम नाही म्हणलं. असा तो मनमीत.
अरे बाबा.
पण मला इतकी गंमत वाटते, म्हणजे बघ मला इतकी गंमत वाटते की काही गोष्टी म्हणजे तुम्हाला शिकवाव्या लागत नाहीत, तुम्हाला त्या इनहेरंटली येतात.